नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मस्तपैकी आपला सूर्य वरती येऊ राहिलाय आणि खूप छान असं सकाळचं आजचं वातावरण आहे. सकाळी सकाळी आपलं दररोजचा चक्करच असतो शेताकडे, तेच आज पण आपण शेताकडे आलोय. तर खूप छान असं वातावरण आहे. तर चला, आज आपण काय काम करणार शेताकडे सकाळ सकाळी आल्यावर आणि काय करतो ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. काल आपण इथं आपला गांडूळ खताचा बेड भरलाय, दुसऱ्यांदा भरतोय आपण हा. पहिलं गांडूळ खत आपण भाताला टाकलं, रोपाला टाकलं, हे तुम्ही पाहिलंच. आपलं हे छोटंसं झाप शेतातलं आणि त्या वाऱ्यामुळे इकडे तिकडे झाले. आणि झापाच्या समोरच चिचुरडी ही एक सुंदर अशी रानभाजी आहे. ही रानभाजीला मस्तपैकी फुलं आले, पाहू शकता तुम्ही. खूप मस्तपैकी आपल्याला आता रानभाजी चिचुरडा भेटणार आहे. तर खूपच छान. तर आपण हा काल हा बेड पण भरलाय गांडूळ खताचा, त्यात वरतून कुजलेलं शेण टाकलंय आणि काही कुजलेला पेंढा टाकलाय. तर छान प्रकारे आपल्याला आता तयार होईल. आणि आपले हे अननसाचं झाड आणि भरपूर सारी झाडं इथं नाही लावली आहेत आपण, आंबे फणस. तर चला, शेताकडे आल्याला आपल्याला कामं असतात भरपूर. तर आपल्याला आज वावरामध्ये जी मूर पडली तिला काहीतरी ऑप्शन करायचं आहे, म्हणजे डोक्याने काम करायचं आहे. तर झापातून मस्तपैकी आपण कोयता घेतला आपला. तर कोयत्याने आता आपण काय करणार आहे हे नक्की तुम्हाला पाहायला भेटेल. कारण काहीतरी डोकं लावल्याशिवाय त्या मुरीला पर्याय नसतो. कारण आपण कितीही तुंबली तर त्यातून आहे ना ते पाणी जातच असतं. त्याच्यामुळं आता आपण काय युक्ती करतो, काय डोकं वापरतो, कारण जुगाड केल्याशिवाय शेती होत नाही मित्रांनो. जुगाड ही शेती ही एक नंबर शेती असते. चला जुगाड करू आता आपण शेतातल्या मुरीसाठी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आपण काय काय करतो ते. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असाच सपोर्ट करा. चला करूयात जुगाड. हे सकाळ सकाळचं छान असं वातावरण, काही ढग आहेत आणि काही निर्भळ आकाश पण आहे. हे बघा, आपण इथं वरई लावलेली बांधाला. आणि हे आपलं भात, भात एकच नंबर झालेलं आहे. एक दोन काड्या लावले होते आपण, तर भरपूर सारा फुटवा त्याने धरलेला आहे. आणि फुटवा धरायचं कारण असं का आपण हे भात असं दोरीत लावलेलं आहे, म्हणजे ठराविक अंतरावर चूड लावलेलं आहे, जेणेकरून आपल्या असं गॅपमुळं काय झालं माहिती आहे का, तर आपला फुटवा झालेला त्यांना चुडाला मोकळी जागा भेटली आणि मुळं त्यांची विविध दिशेने पसरली गेली. बघा, अशा पद्धतीने आपण हे दोरीत लागवड केलेलं भात आहे, तर खूप छान आहे. हे बाजूला सर्व खेकड्यांनी खाल्लेलं आहे. बेरकाडा जी खेकड असते तिने हे सर्व त्यांची हे धावं त्यांनी हे तोडून खाल्लेलं आहे. हे असं हे आपलं भात काही दिवसानंतर हे मधला गॅप पण तुम्हाला दिसणार नाही, इतकं भारी भात होते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आपण काय करणार आहोत आता. तो बघितलेच आहे. आता आपल्याला करायचं आहे काय, त्या मुरीला आहे ना जुगाडू पद्धतीने बंद करायचं आहे. त्यासाठी आपण लाकडाच्या 8 ते 10 खुट्ट्या तयार करणार आहेत. हे भरपूर सारे आपले लाकडे आहेत, त्यातून जे सरळ सरळ लाकडे आहेत आपल्याला त्यांच्या खुट्ट्या तयार करायच्या आहेत. उदाहरणार्थ हा एक खुट्टा तयार झाला आपला. चला असे खुट्टे आपण तोडून घेऊयात. लाकडाचे आपण खुट्टे तयार केले, अशा बरेच आपल्याला खुट्टे तयार करायचे आहेत अजून. चला पटपट खुट्टे तयार करून घेऊ आणि मग खुट्टे घेऊन तुम्हाला कसं पाणी अडवायचं ते दाखवतो मी. चला तर हे पाय, हे वावर आहे ना पार कोरडा झाला आहे. इकडं पाणी आहे पण इकडं रोप नाही, आपल्याला पाणीच नाही. तर आता या सगळ्या मुरी आहेत ह्या वावराला. तर या पाय हे पाणी आहे ना, हे पाणी ह्या मुरी वाटत जातं. इथं खेकडीचं मोठं धाव आहे, चिंबोरी खेकडीचं. ते आपण खूप वेळा बुजवण्याचाही प्रयत्न केला पण तिला काही यश आलं नाही. बघा इथं दोन असे होल आहेत, त्यांच्यातून पाणी जात आहे. इकडं पण एक आहे आणि हे रोप आपल्याला खांदायचं आहे, म्हणजे खाणायचं रोप. तर इकडं भरपूर सारं पाणी पण वरती चढत नाही, इथून सगळं पाणी निघून जात आहे. मग याला आपल्याला पर्याय करायचा आहे जेणेकरून आपलं पाणी या सर्व वावरामध्ये फिरेल, मग भातही चांगलं येईल आपला असं. तर चला याला आपण आता <clears throat> खुट्टे काढून आणणार आहे. ते खुट्टे असे अवती बोतण्या लावून मग हे करणार आहे. खुट्टे आणलेत, 8-10 खुट्टे आहेत. तर बघू किती खुट्टे आहेत, अजून लागतात का नाही आपण ठोकून पाहू. इथं आपल्याला हे मूर बुजवायचं आहे. तर चला बुजवण्यासाठी आपण हे खुट्टे आणले ते ठोकून घेऊ पहिलं. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, जुगाड आपला सक्सेस होतो की नाही ते पण पहा आणि कॉमेंट करून सांगा आपला जुगाड कसा काय. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर हे जुगाड आपण केलेलं आहे, अजून याला मध्ये काड्या लावायच्यात आपल्याला. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. अजून आपण थोड्याशा काड्या मोडू, त्या काड्या लावू जेणेकरून पाणी जाणार नाही. असं काही जुगाड केल्याशिवाय आपलं काही पाणी आपल्याला वावर भरणार नाही, त्यामुळं जुगाडच करावं लागेल. चला तर ह्या आपण आहे ना गुरतुला, टणटणी, गंधारी, अनेक प्रकारची नावं आहेत तिला. बघा, अशी फुलं असतात त्याची, ती लवचिक असते, त्याच्यामुळं ती अशी अटकवून घेतली, कारण एखादा आपला खुट्टा तुटला तर तो आतमध्ये जाऊ नये, त्यासाठी एकदम ही गंधारी आणली आपण, ती तिला लावून घेऊ आपण सगळे मस्तपैकी. आपलं कंपाऊंड तयार आहे, त्यासाठी आपण ही साडी आणली. तर ही साडी आपण याला गुंफून घेऊ आणि वरतून माती टाकायची. बघू, प्लॅन करूयात आपण.
तर वेळ न वाया घालवता पटक्यात का कॅमेरा ना आपला बांधव लावून दिला आणि साडी आहे ना, आपण जे खुट्टे ठोकले होते त्याला अशी लपेटून घेतली, जेणेकरून आपला बांध जो घालणार आहे आपण याला तो फुटणार नाही आणि पाणी पण खाली जाणार नाही, साडीच्या आहे ना पाणी अटकून राहील. तर मस्तपैकी त्याला काड्या गोड्या लावून घेतल्या आणि साडी चारही बाजून म्हणजे गोलाकार आकाराचा आपला हा मुरीच्या भोवतीनं आपला जो काड्या ठोकल्यात आपण त्याच्या भोवतीनं आपण ही साडी लावून घेतली मित्रांनो. तर असे प्रकारे आपला हा आजचा पाणी अडवायचा हा प्लॅन आहे. आणि हा मागच्या वेळेस पण आपण केला होता, सक्सेस झाला होता. आता बघू करून सक्सेस होतो की नाही. परत याला आपल्याला भोवतीनं ना माती पण टाकावं लागेल, पेंडा पण टाकावा लागेल, जेणेकरून खेकडी उकारणार नाही, परत खेकडीनी दुसरीकडे उकरू नये म्हणून. तर मस्तपैकी आता आपण लपेटून घेतलं आहे आणि भारी असा आपलं हे तयार झालेलं आहे. तर पटपट असं आपण हे लावून घेतलं मित्रांनो साडीचं.
साडी लावली आपण साईड. आता मुरीला आपल्याला माती टाकायला लागेल थोडीशी. माती टाकल्यानंतर आपली मूर कव्हर होऊन जाणार आहे. चला, पुढची प्रोसेस करूयात लवकरात लवकर.
तर आपण मस्तपैकी पेंडा आणून टाकला इथं. मुरीला पेंडा लावायचा आपल्याला. पेंड्याने भोवती असं गोल रिंगण करायचं, साडीच्या भोवतीने सर्व पेंडा टाकून मग वरतून माती टाकायची आपल्याला. तर त्याला असं पटपट आपण आता पेंडा टाकून घेऊयात. तर मग सगळीकडून असा पेंडा एक लावून घेतला आपण, जेणेकरून पाणी खाली जायचा कोणताच निशाणच राहणार नाही. एकदम त्याला माती घट्ट बसेल आणि आपल्याला मातीचं वरोळी जी घालायची ती पण आपली मस्तपैकी होईल. तर मग हे आपलं आपण अशी पेंडा लावून त्याच्यावर अशी आजूबाजूनी माती लावलेली आहे. बघा, इकडनं पाणी आता सगळं भरत चाललं आहे. बघा, इकडनं पण पाणी भरले आणि आता थोड्या वेळात भरपूर सारं पाणी भरणार आहे. बघा, मस्तपैकी मातीची उरळी घातली, अजून आपलं पाणी भरायचं काम चालू आहे. बघा, इकडं पण छोट्या छोट्या मुऱ्या आहेत, इथून पण पाणी जात आहे. पण लवकरच आपला हा प्लॅन सक्सेस होईल मित्रांनो. पाणी भरपूर भरलेलं आहे.
तर हे आपलं छोटंसं वावर लावायचं बाकी. तर हे बघा, एकदम पाणी भरत झाले सगळीकडं आणि पेंढा पण लावला आहे आपण. इथं खाली मोर होती, त्या मोरीत पण आता पाणी जात नाही. तर छान प्रकारे आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे.
तर या पहा मित्रांनो, आपण मस्तपैकी काड्या लावून, काडी लावून त्याला माती लावली आणि आपली मूर सक्सेस झाली. कोरडी पडली मध्ये आणि पाणी पाहू शकता किती भरले. या जर तुमच्या वावरात अशा मूर असतील, या बघा सगळीकडे पाणी पांगले सगळीकडे वावरात, आणि तुमच्या पण अशा वावरामध्ये मूर असेल, तिथून धाव असेल किरव्याचा खेकडीचा, तिथून पाणी निघून जात असेल, तर ह्या असा केला ना तर नक्कीच पाणी सगळीकडे पांगलं ना आपला भाताचा पीक चांगला येईल. तर असा होता मित्रांनो आपला आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला ही आपली शेतकऱ्याची जुगाडू आयडिया कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. तसेच मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं आणि व्हिडिओ आपले बघितले नसेल बाकीचे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आपले कंटिन्यू बघा. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच एखादा जुगाडी व्हिडिओ, बनाट रानभाज्यांचा व्हिडिओ असेल. चालतं मित्रांनो, काळजी घ्या.